विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो मित्रांनो, ह्या स्टॉकने गेल्या एका वर्षामध्ये 200% अधिक रिटर्न्स ह्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. सो ही कंपनी फंडामेंटली खूप स्ट्रॉंग आहे आणि एका मोठ्या ग्रुपशी ही बिलॉंग करणारी ही कंपनी आहे. सो ही कंपनी कोणती आहे ते आता आपण पाहूया जास्त वेळ न दौडता. त्याचं नाव आहे बजाज स्टील इंडस्ट्रीज लिमिटेड. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एका वर्षामध्ये 202.93% रिटर्न्स या कंपनीने दिलेले आहेत आणि 6 महिन्यामध्ये 172% रिटर्न्स या ठिकाणी या कंपनीने दिलेले आहेत. आता कंपनी नेमकं काय करते मित्रांनो, कंपनी स्टील सेक्टरमध्ये काम करते, म्हणजेच स्टील मॅन्युफॅक्चरिंग कंपनी या ठिकाणी आहे, तर तुम्हाला कळालंच असेल नावावरूनच. सो मित्रांनो, लॉंग टर्मचे रिटर्न्स बघू शकता, जेव्हापासून IPO आलेला आहे तेव्हापासून आत्तापर्यंत कंपनीने तब्बल 20,000% रिटर्न्स आपल्याला दिलेले आहेत. करंट प्राइस जर मित्रांनो तुम्ही बघितलं तर 3,320 रुपये ह्या ठिकाणी प्राइस आहे आणि आजच्या दिवसामध्ये मित्रांनो ह्यामध्ये करेक्शन जर तुम्ही पाहिले तर मात्र 0.90% करेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. आज जर तुम्ही बघितलं तर निफ्टी 550 पॉईंट ह्या ठिकाणी ढासळलेला आहे मित्रांनो, कारण जे काही इराणमध्ये आणि जे काही वॉर सिच्युएशन चालू आहेत, ओके, त्यानंतर आणि त्याचबरोबर आपल्या घरेलू मार्केटमध्ये SEBने काय केलेलं आहे, जे काही फ्युचर ऑप्शन्सचे जे काही लॉट्स आहेत किंवा जे काही डेरिव्हेटिव्ह सेगमेंट आहेत त्यांच्यासाठी मार्जिन्स वाढवलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या दोन निगेटिव्ह न्यूज नंतर सुद्धा या स्टॉकमध्ये फक्त आपल्याला 0.90% करेक्शन आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे फंडामेंटली स्टॉक खूप जास्त स्ट्रॉंग आहे तर आपल्याला इथूनच कळतंय. आता आपण ह्यामध्ये जो काही बोनस मिळणार आहे मित्रांनो त्याच्यासाठी हा स्टॉक खरेदी केला पाहिजे का ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया, कारण बोर्ड मीटिंगमध्ये ह्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की ह्या लवकरच काय करणार आहेत, ह्या ठिकाणी बोनस इश्यू करणार आहेत. आता तुम्ही बघू शकता 1726 कोटींचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी आहे. आणि जर पी जर तुम्ही विचार केला तर पी ह्या ठिकाणी 26वर आहे, म्हणजे एक रिझनेबल रेंजवरती या ठिकाणी पी काय करताय ह्या ठिकाणी ट्रेड करतोय असं आपल्याला दिसतंय. आणि बुक व्हॅल्यूचा विचार केला तर 639ची बुक व्हॅल्यू आणि 3320 रुपयांचं काय ह्या ठिकाणी करंट प्राइस आहे. म्हणजे स्टॉक अराउंड काय करतोय 5 टाइम्स या ठिकाणी ट्रेड करतोय त्याच्या बुक व्हॅल्यूवर. म्हणजे थोडंसं बुक व्हॅल्यूच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर स्टॉक थोडासा महाग आहे आणि जर पीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर स्टॉक आपल्याला काय दिसतोय या ठिकाणी स्वस्त दिसतोय. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी अनुक्रमे 23.8 आणि 19.6 या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. म्हणजे कंपनीने खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत पास्टमध्ये सुद्धा आणि आत्तासुद्धा. आता मित्रांनो जर आपण विचार केला ह्याच्या इतर बाबींबद्दल, म्हणजेच ह्याचे जे काही बॅलन्स शीट आणि प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा जर आपण विचार केला तर प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये तुम्ही बघू शकता कंपनीची जी काही सेल्स आहे ती 2013पासून आत्ता जर तुम्ही पाहिलं तर ऑलमोस्ट या ठिकाणी काय झालेलं आहे, डबल झालेलं आहे. म्हणजे सेल्समध्ये ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, दुप्पट वाढ झालेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय गेल्या काही वर्षांमध्ये. आणि जर ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं नेट प्रॉफिट बघितला 4 कोटींचा नेट प्रॉफिट होता 2013मध्ये आणि आत्ता जर तुम्ही पाहिलं तर 85 कोटींचा नेट प्रॉफिट आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये एकदम एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ आपल्याला पाहायला मिळालेला आहे. एक उत्तम गोष्ट मला वाटते की कंपनीचं ऑपरेटिंग प्रॉफिट खूप चांगला आहे. 14 कोटी ऑपरेटिंग प्रॉफिट होता 2013मध्ये आणि 90 कोटी आता ऑपरेटिंग प्रॉफिट या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे कंपनीचा जो काही कोअर बिझनेस आहे त्यातून कंपनी चांगल्या पद्धतीची अर्निंग करते असं आपल्याला स्पष्ट रूपाने या ठिकाणी जाणवत आहे. आता कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ मित्रांनो बघू शकता फक्त 3% आहे 10 वर्षांमध्ये, पण कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ जर तुम्ही बघितले तर 19% आहे. कारण बघा स्टील सेक्टर जे आहे ते खूप जास्त कॉम्पिटिशनचं सेक्टर आहे, त्यामुळे सेलवर परिणाम होताना आपल्याला दिसतोय, पण प्रॉफिट ग्रोथ खूप चांगली ह्या ठिकाणी कंपनीने ठेवलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी निदर्शनास येत आहे. आता आपण मित्रांनो विचार करणार आहोत ह्या ठिकाणी बॅलन्स शीटचा. आता बॅलन्स शीट मला खूप छान वाटली, कारण 3 कोटींचं मित्रांनो ह्या ठिकाणी काय फक्त आणि फक्त इक्विटी कॅपिटल आहे, जे यांनी गेल्या कित्येक वर्षापासून ह्या ठिकाणी काय ठेवलेलं आहे, कॉन्स्टंट ठेवलेलं आहे. खूप कमी वाढ ह्यामध्ये यांनी केलेली आहे. आणि रिझर्व्स बघू शकता 330 कोटींचे रिझर्व्स आणि त्याच्या अगेन्स्ट कर्ज बघू शकता फक्त 64 कोटींची कर्ज. 2013पासून आतापर्यंत कर्जामध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी काही जास्त वाढ केलेली नाही आहे किंवा फार जास्त घट केलेली नाही आहे. उलट यांनी काय केलेलं आहे, रिझर्व्स चांगले मेंटेन केलेले आहेत. आणि फ्रेश इन्व्हेस्टमेंट बघू शकता 22 कोटींच्या फ्रेश इन्व्हेस्टमेंटसुद्धा कंपनीने ह्या ठिकाणी केलेल्या आहेत. म्हणजे हे अत्यंत चांगली गोष्ट आहे, कारण त्या इन्व्हेस्टमेंटचा लाभसुद्धा कंपनीला भविष्यामध्ये मिळणार आहे. आता आपण विचार करूया ह्याचे जे काही प्रमोटर होल्डिंग आहे. मित्रांनो प्रमोटर होल्डिंग बघू शकता 48.27% प्रमोटर होल्डिंग आहे. आणि त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही पाहिलं प्रमोटर्समध्ये हे सगळे इंडिव्हिज्युअल प्रमोटर्स आपल्याला दिसत आहेत. आणि FIs आणि DIचा जर विचार केला तर FIsमध्ये ह्या ठिकाणी जास्त इन्व्हेस्टमेंट नाही आहे, 0.07% FIsची या ठिकाणी होल्डिंग आहे. अर्थातच आता FIs जे आहेत ते ह्यामध्ये आपल्याला प्रेझेंट दिसत नाही आहेत. मग आता DIs आणि FIs ह्यामध्ये प्रेझेंट का नाही आहेत, त्याचं एकच कारण आहे मित्रांनो, स्टॉक थोडासा काय ओव्हर व्हॅल्यूड आहे आणि स्टील सेक्टर जे आहे ते खूप जास्त वोलेटाईल सेक्टर असतात. म्हणजे ह्यामध्ये <coughs> चढ उतार खूप जास्त होतात. ज्या वेळेला इंडस्ट्रीमध्ये क्रॅश येतो त्यावेळेला स्टील सेक्टर एक असं सेक्टर आहे ते खूप आधी आणि खूप वेगाने ह्या ठिकाणी ढासळतं, कारण स्टील जे आहे ते सर्व मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीची एक काय मुख्य नीड आहे. आणि पब्लिक सेक्टरची होल्डिंग बघू शकता 51% पब्लिक सेक्टरची होल्डिंग आहे. सो मित्रांनो स्टॉक उत्तम आहे, डेफिनेटली लॉंग टर्मसाठी बाय आपण करू शकतो. पण सध्या मला असं वाटतंय की स्टॉकचं व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे आणि मुख्य म्हणजे स्टॉकचं जे काही प्राईज आहे मित्रांनो ते खूप जास्त आहे. एका स्मॉल कॅप स्टॉकसाठी 3320 रुपयांचं प्राईज हे खूप जास्त असतं. त्यामुळे भविष्यामध्ये हा स्टॉक जास्तीत जास्त जे काही रिटर्न्स आपल्याला देऊ शकेल ते मॅक्सिमम मला वाटते 50 ते 100% रिटर्न्स पुढील काही वर्षांमध्ये देऊ शकेल. म्हणजे मल्टीबॅगर रिटर्न जे आपण म्हणतो म्हणजे 1000%, 1200% अशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला येथे मिळतील असं मला वाटत नाही, कारण ऑलरेडी स्टॉकमध्ये खूप जास्त ह्या ठिकाणी काय झालेले आहे, व्हॅल्युएशनमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे इतके एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स तुम्हाला भविष्यात मिळतील ह्याची काही या ठिकाणी गॅरंटी नाही आहे. सो माझ्या मते मित्रांनो स्टॉक ओव्हर व्हॅल्यूड आहे, त्यामुळे तुम्ही काय करा थोडंसं ह्याच्यापासून दूर राहा. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो ही जी काही कंपनी आहे त्याच्यामध्ये जर बोनस किंवा आणखीन एखादा स्प्लिट वगैरे मिळाला, ज्यावेळेस स्टॉकचं व्हॅल्युएशन कमी होईल त्यावेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये काय करू शकता, बाईंग करू शकता. पण सध्याच्या व्हॅल्युएशनवर येथे बाईंग करण्यास मला अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशन या ठिकाणी वाटत नाही आहेत. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.